मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. सर्वात मोठी निवडणूक लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि पहिल्या टप्प्यातील मतदान काही दिवसांवरती येऊन ठेपलेलं आहे. तर दुसरीकडे खरी शिवसेना आणि चिन्ह जरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळालं असलं तरी भाजपच्या कृपेनेच मिळालं हे तेवढं सत्य आहे आणि ते लपवता येणार नाही. दुसरीकडे जो मोठ्या चॅनलवरती सर्वे दाखवला जातोय तो संपूर्णपणे भाजपाच्या पारड्यात आहे असं दाखवला जातोय, मात्र खरी परिस्थिती ग्राउंड लेवलला ही वेगळी आहे. या ठिकाणी निष्ठावंत विरुद्ध गद्दार असा सामना होणार आहे अशा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जरी खरी शिवसेना मिळाली असली तरी भारतीय जनता पक्षाच्या कृपेनेच हे तेवढं सत्य आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या समोर शिंदे गटाला जाता येत नाही, काही निर्णय घेता येत नाही. त्याचमुळे आता जो शिवसेनेचा बालेकिल्ला होता स्वर्गीय आनंद दिघे यांनी तो मिळवला होता, तो टिकवताना आता मात्र शिंदे गटाची दमछाक होताना दिसत आहे. ज्या ठाणे जिल्ह्याने या ठिकाणी शिवसेनेला वेगळं नाव रूप दिलं तो ठाणे जिल्हा आता लोकसभेला भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात गेल्याचं समोर येत आहे. तर या ठिकाणी राजन विचारे एकेकाळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे मित्र, आनंद दिघे यांचे शिष्य याच ठिकाणी निष्ठावंत म्हणून उद्धव ठाकरे यांच्या सोबत उभे आहेत. तर महायुतीकडून आता संजीव नाईक यांचं नाव हे पुढे येताना दिसत आहे. जवळपास संजीव नाईक आणि भारतीय जनता पक्षाला हे तिकीट निश्चित झाल्याचं तेवढंच समोर येत आहे. त्यामुळे खऱ्या शिवसेना म्हणणाऱ्यांना आता ठाणे जिल्हाच गमवावा लागला. तर असे अनेक जिल्हे आहेत, परभणी जिल्हा आहे, त्यानंतर हिंगोली जिल्हा आहे, हे सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात गेल्याचं समोर.